प्रथम आपल्याला ओंकार करायचा आहे. तर चला तर याप्रमाणे आपल्याला मुद्रा करायची आहे. आता आपल्याला प्राणायाम करायचा, दुसरा प्रकार प्राणायाम. याप्रमाणे आपल्याला एका नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे आणि 2-3 सेकंद आपल्याला तो रोखून ठेवायचा, म्हणजे प्रत्येक अवयवाला आपल्याला ऑक्सिजनचा पुरवठा होतो, ऑक्सिजनचा पुरवठा होतो. तर आपल्याला आता प्राणायाम करायचा आहे. आता याप्रमाणे हे आपले 5 बोटं करून असे 2 उडपायचे आहे. आता आपल्या याप्रमाणे आपल्याला कपालभाती करायची आहे. कपालभाती करायच्या वेळेस आपल्याला काय करायचं आहे, फक्त आपल्याला पूर्ण श्वास नाभीपर्यंत भरून घ्यायचा आहे आणि आपल्याला पाठीमागे आपली नाभी अशी पाठीमागे खेचायची. त्याच्यामुळे आपल्याला ॲटोमॅटिक आपला श्वास आपण ॲटोमॅटिक घेतला जातो आणि कुठल्या शरीराचा दुसरा अवयव अजिबात हलवायचा नाही आहे. त्याच्यावर फायदा काय आहे, आपल्या पोटातली गॅसेस असेल, अपचन असेल ते आपलं दूर होतं आणि आपलं म्हणजे पोटातले जे विष म्हणजे विषद्रव्य आहे ते बाहेर फेकले जातात. आता ह्याप्रमाणे प्रथम आपल्याला 5 करायचे आहे, नंतर 11 करायचे, 21. तुम्ही जसे तुम्हाला ज्याप्रमाणे तुम्हाला म्हणजे जमेल त्याप्रमाणे तुम्ही वाढवत वाढवत जाऊ शकता. त्याच्यामुळे आपल्या पोटाचे आरोग्य हे उत्तमच राहणार आहे. आता आपल्याला जेवण झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, प्रथम जेवण झाल्यानंतर आपलं म्हणजे आपलं पचन नीट व्यवस्थित होण्यासाठी आपल्याला जेवण झाल्यानंतर 5 मिनटं हे वज्रासनमध्ये आवश्यक असलं पाहिजे. याप्रमाणे आता हे पहा, आपल्याला याप्रमाणे करायचं आहे. आपलं म्हणजे या साईडचा पोटा जो जो आपला भाग ज्यांची चरबी जमलेली असेल ते आपण तुम्ही 50 वेळा तरी केलंच पाहिजे, 5 मिनटं तरी केलंच पाहिजे. प्रत्येक आसन हे 5-5 मिनटं करायचं आहे. याप्रमाणे आपल्याला करायचं आहे. आणि ते हात असं याप्रमाणे अंगठ्या लावायचा आहे आणि 1 2 3 4 5 6 7 8 9 10. पूर्ण आपल्याला हे सगळं म्हणजे असं ताणलं जातं आहे याप्रमाणे. तर आपल्या पूर्ण असा हा सेप हा छान राहतो. आता दुसऱ्या साईडने पण आपल्याला ह्याप्रमाणे आपल्या अंगठ्याला स्पर्श झाला पाहिजे. जो हात जो आहे 3 4 5 7 8 9 10. इकडनं 10 आणि इकडनं 10 हे आपलं केलंच पाहिजे. ते पहा, आपल्या पोटाची जे चरबी जी आहे कमी होण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हे पहा, दोन्ही याप्रमाणे हे करायचे आहे आणि दोन्ही असे हात आपल्याला असे करायचे. याप्रमाणे 20 वेळा करायचं. 5 मिनटं तर प्रत्येक आसन केलं पाहिजे, 50 वेळा केलं तर अतिउत्तम. आता आपल्याला दोन्ही पायामध्ये अंतर ठेवायचं आहे याप्रमाणे आणि तुम्हाला जर स्पर्श नसेल करता तर हळूहळू स्पर्श करता येतो. ते पहा, सावकाश करायचं आहे, नंतर मग स्पीड वाढवत आहे.
समजा जर तुमच्या हे दंड जर दुखत असेल, त्रास होत असेल तर काय करायचं आहे, याप्रमाणे आपण असं हात अंगठे इथे ठेवायचे. याप्रमाणे आपल्याला 1 2 3 4 5 6 7 8 9 10. पुन्हा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 याप्रमाणे करायचं. आणि आपल्याला एकाग्रता येण्यासाठी आणि आपलं व्यवस्थित येण्यासाठी आपलं वृक्षासन हे अवश्य केलं पाहिजे. याप्रमाणे हे पाय जो आहे आपला याप्रमाणे इथे असा झोपायचा. या ठिकाणी लावल्यानंतर आपले दोन्ही हात वरती हळूहळू न्यायचे आहे आपल्याला. याप्रमाणे तुम्हाला जर उभं राहता येत नसेल तर काय हरकत नाही, पण करून प्रयत्न करत राहा, प्रयत्नांती परमेश्वर. कमीत कमी वेळेमध्ये आपल्याला जास्तीत जास्त विश्राम म्हणजे आपल्याला जेव्हा योगा झाल्यानंतर आपल्याला हा शवासन अवश्य केलं पाहिजे. म्हणजे पूर्ण आपल्याला जो थकवा जो असतो तो निघून जातो. 5 मिनटं तरी शवासनमध्ये राहायला पाहिजे. त्याप्रमाणे पोटाने श्वास घ्यायचा आहे.